महावितरणच्या प्रीपेड मीटरला ठाण्यातून जोरदार विरोध. मोबाईल रिचार्जप्रमाणे प्रीपेड वीज मीटरधारकांना आधी आपल्या खात्यावर आगाऊ पैसे भरावे लागणार आहेत. रिचार्ज संपला तर वीज प्रवाह बंद करण्यात येणार आहे. या प्रीपेड मीटरला ठाण्यातून जोरदार विरोध होऊ लागला आहे. ठाण्यात ठिकठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी जुने मीटर काढून प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. खाजगी कामगारांकडून हे काम करून घेतले जात आहे. हे मीटर बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. मीटरमधील आगाऊ रक्कम संपली की घरातील बत्ती गुल होऊन वीज ग्राहकांना अंधारात बसावे लागणार आहे. सर्वसामान्य वीज ग्राहकांना हे सर्व अवघड होणार असून ही अन्यायकारक असल्याची भावना सर्वसामान्य वीज ग्राहकांची आहे. स्वराज्य सामाजिक संस्था लोकमान्यनगर ठाणे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे महावितरण अधिकारी लोकमान्य नगर सावरकर नगर विभाग यांना अन्यायकारक प्रीपेड मीटर लावण्यास विरोध असल्याचे पत्र देण्यात आले. जबरदस्तीने मीटर बसवण्याचा प्रयत्न केल्यास परिसरातील सर्व वीज ग्राहक सामा स्वराज्य सामाजिक संस्था व शिवसेना आंदोलनाच्या मार्गाने निषेध नोंदवणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी स्वराज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय देवकर, शिवसेना प्रभाग प्रमुख विभागप्रमुख राजीव शिरोडकर, प्रशांत सातपुते, नारायण भालेराव, चंद्रकांत पाटील, अशोक कुलकर्णी, आदित्य देवकर, परेश परब, शाहू कदम, विजय सावंत, हितेश साळुंके, बाळा भाट, तलाश परब, अतुल धामापूरकर, संतोष रुमडे, तुकाराम वाडे, विश्वनाथ नायर, चंद्रकांत ससाणे, श्रीधर सकपाळ, अनिल चाळके, नरेंद्र तवटे, अनिल धुमाळ, साईनाथ सिंग, महेश केरकर असे महिला आघाडी शहर संघटक प्रमिला भांगे, भाग्यश्री लाड व हेमांगी पांचाळ आदी उपस्थित होते.